नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पारंपरिक अशा दोन चटण्याची रेसिपी बघणार आहोत. एक म्हणजे आपण मिरचीचा ठेचा बघणार आहोत, हिरवी मिरचीचा ठेचा. चला तर मग आपण ठेचा कसा करायचा ते बघूया. आता या ठिकाणी मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 100 ग्रॅम असतील अंदाजे या मिरच्या. आणि त्याच्यामध्ये आपल्याला 15 ते 20 मी लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे आणि एक छोटी वाटी भरून शेंगादाणे घेतलेले आहेत आणि आता जिरे घेतलेले आहे. तर चला आपण आता हा ठेचा कसा बनवायचा. आता ठेचा म्हणलं की पूर्वी मिरच्या सबंध टाकायचे ते ह्याच्यात कढईमध्ये ते भाजून घ्यायचे, पण तसं न करता आता हा वेगळा ठेचा मी करत आहे. आता या ठिकाणी मी एक चॉपर घेतलेला आहे आणि ते चॉपरमध्ये आपल्याला सुरुवातीला मिरच्या बारीक करून घ्यायच्या आहेत. मिरच्या ह्या जास्त बारीक नाही करायच्या, अशा जाडसरच आपल्याला फक्त चॉप करून घ्यायच्या आहेत. तर बघा आता आपल्या मिरच्या झालेल्या आहेत बारीक. आता आपण त्यामध्ये लसूण बारीक करू. हे वेगवेगळं करायचं कारण अगोदर आपल्याला मिरच्या परतून घ्यायच्या आहेत. आणि आता यामध्ये लसूण पण आपण त्या प्रकारेच आपण चॉप करून घेणार आहोत. तर चला आता आपण लसूण पण त्याचा चॉप करून घेऊया. आणि आता शेंगादाणे हे मिक्सरमध्ये जिरे आणि शेंगादाणे थोडेसे जाडसरच आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. तर बघा आता हे आपण जाडसर वाटून घेऊया थोडेसे मिक्सरला लावून. आता हे जिरे आणि शेंगादाणे वाटून घेत आहोत आपण. आणि आता गॅसवर एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये मी एक पळी भरून तेल टाकलेलं आहे. आणि आता आपण ज्या मिरच्या बारीक केलेल्या होत्या, चॉप केलेल्या होत्या, त्या आपण आता कढईत टाकून घेऊया. तर चला आपण आता ह्या मिरच्या यामध्ये टाकून घेऊया. आता ज्या मिरच्या आपण बारीक केल्या त्या कढईत परतून घेऊ. आता ह्या मिरच्या आपल्याला 2-3 मिनटं चांगल्या परतून घ्यायच्या आहेत. त्या मिरच्या आपण परतून घेत आहोत. आणि आपण शेंगादाणे याची टेस्ट पण छान लागते, पण शेंगादाण्याचं वापरण्याचा हेतू म्हणजे मिरच्या जर तिखट असतील तर त्याचा तिखटपणा कमी व्हावा म्हणून ठेच्यामध्ये शेंगादाणे वापरले जातात. आणि आता आपण जो लसूण बारीक केलेला आहे तो लसूण मिरच्या ह्या अर्धवट शिजल्यानंतर मग लसूण टाकायचा, नाही तर मग लसूण जळून जातो आणि जळकट असा त्याला वास लागतो ठेच्याला. त्याच्यामुळं हा लसूण नंतर टाकायचा, आपल्या मिरच्या परतून झाल्यानंतर लसूण टाकायचा. तर बघा आता हे लसूण पण मी त्यामध्ये टाकलेलं आहे आणि आता आपल्याला हे परत 2-3 मिनटं आपल्याला परतून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. आता हे परतून झालं आहे, यामध्ये आता शेंगादाण्याचं कूट टाकूया आपण.
चला आता शेंगदाण्याचा कूट टाकून सर्व मिक्स एकजीव करून घेऊया. सर्व ठेचा आपण एकजीव करून घेऊया. ठेचा आणि शेंगदाण्याचं कूट आपण मिक्स करून घेऊया. आता अगदी टेस्टला असा सुंदर लागतो. तर बघा मैत्रिणींनो, अगदी तोंडाची चव वाढवेल असा याचा ठेचा तयार होतो. पण मग बऱ्याच जणांना ठेचा येत नाही म्हणून ते करूनही खात नाही, पण अशा पद्धतीने केला तर अगदी हातालासुद्धा आपल्या त्या मिरचीचं काही लागत नाही. सर्व आपण चॉपरमध्ये केलेलं आहे. आणि आता हे आपण झालेलं आहे. आता यामध्ये आपण मीठ टाकून घेऊया. सगळ्यात शेवटी मीठ टाकायचं आणि पुन्हा एकदा आपण ठेचा व्यवस्थित आपण एकजीव करून घेऊया. आता ठेच्यामध्ये थोडासा तेलाचा जास्त वापर करायचा, त्यामुळे टेस्ट छान येते ठेच्याला. ठेचा आणि भाकरी चवीला एकदम सुंदर लागतात खायला. तर बघा आता आपला हा ठेचा रेडी झालेला आहे. आता तो मी सर्विंग बाउलमध्ये सर्व करते. बघा सुंदर असा ठेचा झालेला आहे बघा, आणि मी तो सर्विंग बाउलमध्ये सर्व केलेला आहे. तर असा अगदी झणझणीत असा मिरचीचा ठेचा आपला रेडी झालेला आहे. तर बघा मैत्रिणींनो, तुम्हाला ही ठेच्याची रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुम्हीसुद्धा अशा प्रकारे ठेचा करून बघा. तुम्ही कशा पद्धतीने करता हे सुद्धा मला कमेंट्समध्ये सांगा. आणि आपली दुसरी रेसिपी आहे ती म्हणजे शेंगदाण्याची चटणी. अगदी साधी सोपी आणि काही कुटाणा नाही अशी ही रेसिपी आहे. खाण्यासाठी सुद्धा खूप छान लागते ही. चला तर मग बघू आपण ती कशी करायची. आता या ठिकाणी मी एक वाटीभर शेंगदाणे घेतलेले आहेत. आता या ठिकाणी एक वाटीभर शेंगदाणे घेतले आहे. त्यानंतर मीठ घेतले आहे एक चमचा. त्यानंतर लाल मिरची पावडर घेतली, जिरे घेतलेले आहेत आणि हिंग घेतलेला आहे. लाल मिरची पावडर, हिंग, जिरे. आता हे शेंगदाणे आपल्याला मंद गॅसवर असे भाजून घ्यायचे आहेत. अगदी स्लो गॅसवर खरपूस भाजून घ्यायचे आहे शेंगदाणे. आपण जेवढे मंद गॅसवर भाजू तेवढी त्याची टेस्ट वाढते. आणि आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ते घेतले आहे, त्यामध्ये आता जिरे टाकून घेतले आहे आणि हिंग टाकला आहे एक छोटा चमचा भरून. आणि आता मीठ टाकून घेऊया. आणि मीठ आणि हे तिखट मीठ हे सगळं तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता ही चटणी मी <coughs> मिक्सरला लावून वाटून घेतली आहे. यामध्ये आता एक छोटा चमचा भरून तेल टाकायचं आहे. <coughs> आता ही चटणी अर्धवट वाटायची, त्यानंतर त्याच्यात एक छोटा चमचा भरून तेल टाकायचं आहे. आणि आता तेल टाकून परत एकदा मी गरका दिलेला आहे आणि आता ती सर्विंग बाउलमध्ये सर्व केलेली आहे. तर बघा मैत्रिणींनो, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि हे अगोदर फक्त मिक्सरला एक गरका मारायचा आणि नंतर त्यामध्ये तेल टाकायचं. त्या तेलामुळे या चटणीची चव अगदी वाढते. तुम्ही नक्की करून बघा. धन्यवाद.